तुमचे ढुंगून काड्या ओवळीत होत.
घंटान वाजला, मटन शिजल, हाडान दुखती दाढ.
शिजलं वाटतंय, शिजलं वाटतंय. एक किलो बोकडाचं मटण पाहिजे मला, काळ्या मसाल्यात, पिवळं वेगळं, फ्राय वेगळं.
काय सोड चिठ्ठी कोणाला?
हा
काय शिजलंय बघितलं का? यो ही तर घोरत पडले का? हिची ना मज्जाच करते. काय खरंय.
कोण?
कोण?
हा हे काय मी सकाळी आंघोळ केलती रात्री,
हा हे काय म्हणजे? अहो दहा वाजले दहा, हे काय टायमिंग आहे का उठायचा? हा
मग या असा उठायचा टाइम आहे का?
अजून हालत आहे उतरली नाही तुमची.
रात्री गेटच नाही उघडलं,
नशा शराब में होता.
मग घेतलं झोपून.
मग रातभर असं हिंडल्यावर इथलं माहित नाही काही नाही तरी सणाला आणायच्या. आ तुम्ही इथं बदला घ्यायला आले, माझ्या सासूला त्रास द्यायला आले, माया म्हणजे आपल्या सासूला त्रास द्यायला आले का काय करायला आले?
हा तुमची सासू मी सासू नाही का?
मग
मटण झालंय का?
नवीन काय प्लॅन केलाय का नाही डोक्यात?
एक फुगा मारून आलो, मग प्लॅन करतो नवीन आता दुसरा.
तुमच्या भरोशावर काय ठेवायचं का नाही ठेवायचं मला ते तरी सांगा. हा काय तर म्हण तुम्ही मोठे जावई आहेत ना, मोठे जावई जरा होश मध्ये या, छाती अशी फुगवा.
काही कायचंय. चला
काय कुठे असं
सासूबाईकड
आता हे सगळे भिजले ना कपडे फिपडे बदला जरा. हा हो घरात ते चपला उचला.
चप्पल
बाई कसं ही ताई सांभाळीत असन देव जाणू बाई, प्याताडाच लय अवघड ग.
चला. आंघोळ केलं आता बरं वाटलं गाडन. काय असले फिटिंग कपडे दिलेत, आपला पायजामा बरं आहे, मोकळं राहिला, इकडून हवा जाय तिकडून हवा ये, हे काय दुसरे. सासूबाई, सासूबाई कुठे? सासूबाई, सासूबाई इथं बसल्या होय.
का
काय हे कपडे फिटिंग? हा मरणाचे आवाज आले तुमच्या सुनाला थोडीफार अक्कल बिक्कल काय आहे का नाही?
अहो ते माझ्या पोराचे इथं काय केलं
तिथं दारात झोपलेलो तुम्ही, अंग बादली भर पाणी टाक.
तिला तरी काय माहित, ती फरची पुशी ती आणि तिथं गेटच्या तिथं पाणी टाकी ती. तुम्ही कुत्र्यावानी तिथं उलटे पालटे पडले, तिथं तरी काय चुकत आहे?
सासूबाई तुम्ही कुत्र मला म्हणल्या काय?
नाही नाही जावय, तुम्ही मोठे जावय माझे, तुम्हाला कस काय मी कुत्र म्हणीन?
बरं ते मटणाचं काय झालं?
हा करते ना,
नाही तर लगेच सोड चिठ्ठी हा पोरीला.
काय सोड चिठ्ठी कोणाला कशाला कमून?
हा सोनीला. मग मटणच येईना कालपासून, दुसरा दिवस झाला आज, अजून मटण येईना.
बघितलं का काय करायचं?
सासूबाई मला कुत्र म्हणल्या जावाला.
नाही नाही तुम्हाला नसन म्हणलं त्या.
गप्प बसाल तुम्ही.
तोंडातून निघलं.
काय म्हणलं? मटण शिजलं का?
तोंडावर जरा कंट्रोल ठेवा, मला माहित तुम्हाला राग येतोय. करू करू मटण करू.
एक किलो बोकडाचं मटण पाहिजे मला, काळ्या मसाल्यात, पिवळं वेगळं, फ्राय वेगळं, उखड वेगळी, समजलं ना? असं झालं पाहिजे ना झणझणीत. मी बोट काय मी मी ताट सकट चाटून खाल्लं पाहिजे. आ आणि लवकर, नाही तर मग लगेच सोड चिठ्ठी. जर का क्वालिटी नाही भेटली मग बघा. मग आलो तवर नाईन्टी मारून.
आत्या
अगं काय ते उदाण्याला आलाय उदाना हा चव्हाण धावाच
ऐका ऐका, चव्हाण धवाचा सोडा बाई. आता ना इथं लक्ष डोक्यात टाका, एक काय चाललंय. अहो आपण नाही नीट करून घातलं तर सोड चिठ्ठी होईन, सोड चिठ्ठी.
आणि चार पाप्या नोड चिठ्ठी नोड चिठ्ठी नको ना त्याच्या पुढं गाऊ, त्याला तसं तसं पुराण येतय.
मी नाही मी नाही पुराण पिराण आहे बघा. काही का नाही असं ना एखाद्या पुरीचा संसार उद्ध्वस्त नाही व्हायला पाहिजे आत्या. बघा माझा राग असतो ते एकीकडं, हा, पण शेवटी आता सोड चिठ्ठी ना असे मोठे मोठे विषय व्हायला लागले म्हणल्यावर नाही बाई, कोणत्याही पोरीचं उद्ध्वस्त नाही व्हावं.
हा अगं ह्या जिबीला मी लय आळा घालायला लागली रेशमे.
तेच तर, एकदा का धप्पा बसला लग्नाचा आणि सोड चिठ्ठीचा तर पुरीचं आयुष्य बरबाद होऊन जातं. तर आपण नाही बाबा तसं, तुम्ही नका काळजी करू, मला काळा मटण येतं बनवता. हा
लाग तयारीला पटकिनी खाऊन गेला तर गेला.
हा लगेच लगेच लागते. मी जाते मटण आणायला, एक किलो मटण आणते, ते सांगते ना तसं करू. हा हा नका टेन्शन घेऊ.
हा, उठ. कर कसा लावलाय माहिती नाही, जसा आलाय तसा मटन मटन भेटलं होतं का नव्हतं त्याच्या सात पिढीला मनावर तर इकडून इकडून कान त्याचे बघते, तिला मदत करते.
तो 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 तारा चलती है क्या नऊशे बारा, सासूबाईचा नंबर तेरा.
माझं कसं घेणार
हा सासूबाई मटण झालं का?
जावय नीट नीट जर झालं झालं. ती गेली फोडणी देती, आता देईन ती फोडणी घरात देती.
कवा फोडणी कुठं? मला इथंच मटण करून खायचं. आपण शेतकरी माणसं इथं, आपण झाडाखालीच फोडणी देऊन मटण खाणार.
नीट नीट लोक बघायला लागले तिथं, तमाशा नका करू.
हा? तमाशा आहे का? जत्रा आहे का तुमच्या गावची तमाशाला? हा?
एका जागेवर उभा राहा, एका जागेवर उभा राहा.
हा?
अहो लोक हिकडले तिकडले बघतेत, हा नाव ठेवतेत ना, डोकं लागले ना, हा आरडान वारडान करायला लागले मटन मटन. हा लग्न झालं तर तेव्हा ह्याला सांगत होते त्याला सांगत होते जावई लय चांगला, हा तुमचे ढोंगून काड्या ओवळीत होते.
काय म्हणला? माझ्या ढोंगावून काड्या वळ्या आणि तेव्हा मी कुठं गेलो होतो? कोणी कोणाच्या ढोंगावर काड्या वाळा मटण आणायचं फोडणी द्यायला. चला सगळं सामान आणा आतलं बाहेर. चला सासूबाई चला चला.
काय झालं बाई आता?
लय चुकीचं केलं तुम्ही, लय
कमून काय झालं?
लय चुकीचं केलं दोघींनी बी.
अ भाऊ काय म्हणताय असं काय झालं?
तुम्हाला सांगितलं होतं हे माझ्या बगुल्यात मटण बनवा, तुम्ही त्याच्यात कमवून टाकलं.
अ, नाही ते उकळायला टाकलंय, भाजी बनवू ना याच्यात, भाजी बनवू.
सासूबाई हटकून कर. याच्यात भाजी बनवा, याच्यात फ्राय बनवा,
हा अजून
जावई नीट बसा, नीट बसा.
त्याच्यात सूप बनवा उखड. आणि एवढा टाइम लागतो का सासूबाई?
ह्याच्यातच करायचंय.
हा
झालंय, फोडणी देते आता.
हम्म
निवांत तिथं खाटावर बसा तुम्ही.
हा
बस
झालंय सगळं.
लवकरात लवकर झालं पाहिजे. शिजलं का?
उठव की.
शिजलं का आपलं बुकळा
जावय
हा
कोंबडाचे बाई.
जावय, हो का, उठा, तुम्हाला तिथं देते चाकणं देते थोडं ते ह्याला.
हा मी तर आलो.
हा तिथं, हा तिथं झोपा,
आधी सूप द्या, मग उकड द्या, मग फ्राय द्या, मग
सगळं देते.
करू द्या, करू तर द्या, करू द्या ना, देतो सगळं.
भाजी द्या, रस्सा द्या. हा
बघुल्यानीच प्या.
थोडा टाइम लागत. आता तुम्हाला बोकडं खायचं होतं म्हणलं थोडा टाइम लागणार ना बोकडा शिजायला.
ठीक आहे,
जा जावय तिथं पडा, तिथं पडा जरा
जा
जाऊ का?
सुधरण म्हणजे पटकनी करू. हा जावा जावा,
ती वीस एक रुपये दिले असते तर तवर आलो असतो ना.
हा देते, सुट्ट्या नाही तर जा तिथं.
मग शेजाऱ्या कोण घेतो?
आता कांदा कांदा भाजायला ठेवा.
शेजाऱ्याला द्या मग. हा
तिथं शेजाऱ्याकडे जाता बघितलं का रेशमी?
तिथं जाऊन बसा ना, बसा तिकडे जाऊन.
जाऊ का?
हा जा.
आई.
चव घालायची धंदे बाई.
त्या मुलीला सोनीला फोन तरी करतो. रेशमी तू ऐकनच फोन कर ना, ह्याने काय चव घातली आपली.
हो तिकडं रोग येऊ दे. द्या तो कांदा ठेवा भाजायला.
वाज ना लवकर. शिजलं वाटतंय, शिजलं वाटतंय.
आ, काय करताय तुम्ही?
हा शिजलं का नाही
थांबा ना, काय चाललंय? तुम्ही कधी आले? बघितलं का आपण आपल्या गप्पा ते काय चाललं होतं इकडं?
तुझं लक्षात नाही
भाऊ काय झालं?
मटन?
शिजतय ना?
शिजलं?
हा ते
झालंय लागलं
लिंबू आणलं
लिंबू घालून का म्हणून पळत आहे?
वासा वासा.
हे लागल ना खायला त्याच संग.
लिंबू सुद्धा सोबत तयारी बघितली का? पिसाळल्यावाने नाही तर काय ते बघितलं का?
शिजलं का?
हा शिजत आहे ना.
शिजलं का नाही?
शिजलं शिजलं वाटतं, शिजलं शिजलं.
आता मग खा ना.
बोकडाच आणलाय ना?
बोकडाच आहे, कुत्र्याचं नाही.
होय ग रेशमी, काळ्या मसाल्यातलं मटण येत करता? नाही तर ते जावय बाई थाय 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 नाचन आणि धिंगाणा करीन.
अहो आत्या तुम्ही काळजीच करू नका, असं काळं मटण बनवताय ना तुम्ही म्हणता ना, काय मटण बनवलंय. हे बघा मी नवीन मसाला आणलाय आणि लय भारी, याचं लय नाव ऐकून आहे मी. हे बघा हा आहे ना माऊलीचा काळा मसाला आहे आणि हा वाला बघा गरम मसाला आहे. अहो ह्याच्यामध्ये ना बावीस प्रकारचे खडे मसाले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना हे डंका मशीनवर बनतंय आणि घरीच बनतं ना हे सगळं. आणि ह्याच्यामधले जेवढे पण खडे मसाले आहेत ना तेवढं सगळं ना खरपूस चुलीवरती भाजलं जातं, नॅचरल, त्याच्यामध्ये काही केमिकल कलर नाही, काय नाही. किती भारी.
अगं रेशमे भारीच आहे. आणि ह्या पुढ्यात काय?
अहो हे बघा हे नॉनव्हेजचा गरम मसाला आहे. ह्याला काय होतं माहितीये का, गरम मसाल्यामध्ये ह्याच्यामध्ये एवढे सारे घटक आहेत ना, अं, हिरवी इलायची, मसाला इलायची, जावित्री, लवंग, मिरे, कर्णफूल, तेजपत्ता, धने, हा आणि त्याच्यामध्ये हिंग, हळद, म्हणजे सगळंच काय आहे तुम्हाला सांगते. दगडी फुल पासून शहाजिरे, दालचिनी, जायफळ, सगळं. अजून काय पाहिजे?
अगं लयच भारी मग.
अहो सतराशे साठ मसाले आणायची काय गरज मी म्हणते, फक्त एवढे हे दोन्ही टाकायचं आणि झालं ना काम. घरातले मसाल्याची गरज नाही, मिरचीची गरज नाही, हळदीची गरज नाही, सगळं ह्याच्यामध्ये आहे. कसलं भारी. फक्त आपलं बाकीचं घरचं कांदा फिंदा वापरायचा, बाकी आहे ना सगळं ह्याच्यातच. भारी एक नाही मग आयडिया. आणि सगळ्यात महत्वाचं अख्ख्या भारतामध्ये आहे ना फ्री होम डिलिव्हरी आहे, म्हणजे किती भारी. हा
अगं रेशमे तो तर लय डोकं लावलं, लयच भारी भारी पुढे आणली, मग तर हाय झकास काम.
मग मग अहो आत्या तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुमच्या जावाई बोट नाही बोट चावून काढीन मला तर वाटत आहे. बघा तुम्ही कसलं भारी करीत असते. चला शिजला असन, फोडणी द्यायची का? त्यांना एक आता द्यावा लागल ना पिवळा रस्सा. हे बघा आत्या आधी अद्रक लसूण टाकते आणि मग आपण जे कांदा भाजून घेतले ते टाकते आणि मग खोबरं टाकते भाजलेलं.
खोबरं टाक.
हम्म चालतंय.
हा तेल टाक,
आता मटण आहे म्हणल्यावर तेल तर टाक टाकावं लागल.
मग किटली भरून वत त्याच्यात.
बस का बघा तुमच्या जावायला खायची. आत्या कितीचा एवढा चमचा टाकू का?
हा टाक,
अजून
थोडं टाक, बस झालं.
कांदा मसाला सांगा. हे बघा एवढा चमचा, मोठे दोन चमचे.
हा टाक टाक, हा टाक टाक अजून
अजून बस काय
टाक थोडा, हम्म बस झालं.
चार चमचे झाले. किती टाकू आत्या? मोठा एक चमचा टाकलाय, बस का?
टाक ना, हा टाक अजून थोडं, हा बस झालं.
अगं रेशमे, आता ते किती टाकायचे?
हा. हे बघा, आता स्पेशल मसाला आहे ना काळा मसाला, तर आपला काळ्या मसाल्याची भाजी आहे, तर आपण अर्धा किलो करणार आहे, अर्धा किलो आपण फ्राय करणार आहे, तर म्हणून अर्धा किलो मध्ये हे दोन चमचे टाकायचे. बाकी घरचा कोणताच मसाला नाही वापरायचा, काहीच नाही, मिरची नाही, काय नाही. दोन चमचे आले का?
हा
हम्म. तर ह्याच्यामध्ये आता हा टाकायचा, जास्त मोठा चमच्याने टाकायचं, एवढं टाकायचं.
हा हा.
काय गरम मसाला कसा झालाय काळा मसाला, वास येतोय की नाही?
अगं लय चाललाय बाय वास,
हा, मग मी कोणत्या गोष्टी आणल्या आणि त्या वाया जात्या ना असं होईन का?
सुगंध चाललाय. ऐक ना,
ऐकूच राहिले कवाची, ऐकूच राहिले, कंबरड ना कंबरड एक झालंय. हा आता हे पातीला भर भाजी केली, आता फ्राय हा ना, मग आता फार फुसकाट पडलंय ग.
आता असे सुरके मारायला, हा जिबळ्या चाटू चाटू.
अयो
झालं का?
उतरले नाही तुमचे अजून?
नाही नाही, ते मला पिवळं
हम्म. आता पिवळं मी काय म्हणते, हे टाकलं आम्ही भाजीत.
भाजीत टाकलं, मला ठेवलं नाही का तुम्ही?
हा भाजीत टाकलं. नाही ना ते विसरून राहिलं माझ्याकडं.
तुम्हाला काय म्हणलं होतं मी सासूबाई?
थांबा जरा, त्यातलं वाढीन ती.
नाही नाही, भाजीतलं नाही, मला पिवळं लागत आधी खायला.
ते काळ्या मसाल्यात दिसतंय का कसं केलंय काळ्या मसाल्यात?
बर
मस्त वाणी.
काळा मसाला आहे.
जाऊ द्या, धरा.
हा हाय काय?
कधीच भेटवायचं
हा
हम्म जाऊ द्या आता, नजर लाग.
शिजलंय शिजलंय.
हाणलं का सगळं एकाच घासात?
हम्म हा करा ना लवकर फ्राय.
हा करतोय करतोय.
हा लई टाइम लावला तुम्ही, नाही उतरून गेली सगळं प्यालेलो.
नाही नाही
तर येऊ काय जाऊन? वीस रुपये आहे काय?
नाही बस आलं ना, अजून धिंगाणा करते.
ती सुरी दिकी लवकर.
अग, नका आता, बस झालं बस झालं, आता जेवण झालंय, जेवण करा ना आराम करा.
हा आला असतो. जाऊ काय शेजाऱ्याकडे?
शेजारीच उडी मारत काय बघितले शेजाऱ्याचे निक काय माहित.
आता हे दोन चार दिवस खायचे, पण असं पिऊ नका ना हे.
हम्म चांगलं आहे प्यायचं, खाल्लं तर काय नाही वाटत.
हा खायला माणूस किती घालीत, मासे दोन किलो आणीन, कुठून उला ढाल करून घालीन, हा परत मटण आणीन, पण असं पिऊ नका ना.
दोन दोन हा जमन जमन दोन किलो. उद्या काय करू आपण, सकाळी मासे, दुपारी बोंबील आणि संध्याकाळी मटण.
तुम्ही खा पण पिऊ नका, आम्हाला एवढंच म्हणायचंय. अहो चांगल्या चांगल्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले दारूमुळं.
उद्ध्वस्त झाले लेकर बाळ, कुठं काहीच नाही, कशात काय अजून पोरीच हिरण हिर भाजलंय.
तुम्हाला सांगा त्यांची तब्येत कशी होती लग्नात, आता काय झाली?
हा
हम्म हळूहळू कमी व्हायला लागली की नाही?
मी तर म्हणते ना, साऱ्या गावात मी सांगत होते माझा लय जावई चांगला, माझा लय जावई चांगला.
मग
आता बघितलं शेजाऱ्या पाजाऱ्यांनी जावई कशा चालीचा आहे ती. रेशमी झेंडूबाम आहे का माझ्या डोक्याला?
नाही मला तुम्ही एक आखी बाटली ना माझ्या डोक्यात नाही, माझ्या नाकात घाला आता.
आणू का बाटली?
हाय का बघितलं का बाया तोंड कशाचं आहे आणि कशाचं नाही, कसं त्या माया पोरीनी राहावं आणि कसं हे करावं त्या मोनीनी सोनीनी.
त्यांनी केलं त्यांना माहित आहे.
दरी हे टाक त्याच्यावर कोथमीर,
लगेच टाकू का खाली उतरून?
खाली उतरल्यावर टाक.
वर झाकणावर टाकायचे का आत भाजीत?
हा
तोंडात कोमा.
हा लिंबू आणलेलं कुठे मी लिंबू आहे का?
हाय तर ठेवले तर ठेवलेत लिंब तुमचे.
ते कांदा आण बरं इकडं, कांदा कापी ते.
हा हा
रेशमा कांदा दे बरं मला, दे बाय मला, नको नको झालं बाय.
जरा
पलीकड तोंड घ्या, भाका भाका वास येतोय आंबट खट.
शिवाय
ते हदबट्टी आहे ना.
हम्म लायकी
पाचवीला पुंजली होती हातबट्टी.
ह्याला म्हणतेत काळा मसाला कसा झणझणीत केला एकदम. काय शिजलंय बघितलं का? अद्रक लसूण किती टाकू?
टाक ना, टाक तेवढं घ्या जो.
सगळं टाकू?
हो टाक टाक ना, दोन टाक.
किती चमचे टाकू आत्या हे कांदा? हे एक कांदा मस्त पैकी काळा भाजलेला बस काय.
हा हा बास झालं.
खोबरं किती टाकू
हा बास झालं तेवढंच.
आत्या? अहो सुक्क फ्राय पण काय झालंय भारी. हा मसाला मसालाच आहे बाई. तुमच्या जावायला उठवा ना जरा. हम्म
अगं लय वसाळेवाणी करीन, थांब जरा.
टंटन वाजला मटन शिजला, हाडान दुखती या दाढ सजनी. तसा.
उठवा ना त्यांना.
अगं उठव ना बाया,
तुम्ही उठवा ना, तुमचा जावई आहे भाऊ.
आ झालं काय?
हा हे काय तुमच्यासाठी इथं थाली तयार आहे.
हा
धरा.
सारखा माग.
तिकडं व्हा ना जरा, तिकडं सारखा जरा.
तुम्हाला घ्या ना.
हा धरा,
हा तुम्हाला घ्या ना.
घेणारच आहे ती. ताट द्या
तर मला नाही का ताट
आत्याला, ताट द्या.
नंतर नंतर आपलं खाऊन झाल्यावर उरलं तर बघू.
कमून अहो असं काय म्हणताय, आत्याला द्या ना.
नाही नाही जर दिलं तर मग मला नाही खायचं मग.
उरा पोट.
बाई काय का रे आता आत्या.
बर खा बाय तुम्ही. हा जरा खा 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 खा. ते तसंच असतंय, मानगी मुड्या म्हण मारतय उड्या.
हा मस्त झालंय काळा मसाला.
प्या थोडा रस्सा प्या. कसा आवडला की नाही?
हा मग झणझणीत. घ्या भाकर घ्या तुम्हाला,
आम्ही घेतो, तुम्ही खा.
लयच भारी लागत आहे. हम्म. उद्या माशाला येतो रस्सा वापरा बरं का मसाला.
हा
हा हा हा. एकच नंबर.
रेशमे, अगं वाढ की मला.
हा अं, वाढीते थोडं. हा
पातील खाली ठेवा. जेव्हा माझं होईन उरलं तर बघू कोण सासू आणि कोण काय, मी घेणं देणं नाही मला.
आत्या
जेव्हा माझं सगळं होईन मग सासूचा विचार केला जाईल. हा तुम्ही खा.
अं, तुम्हाला देऊ का हे थोडं? हे ह्याच्यातलं देते ना. हा ह्याच्यातलं ह्याच्यातलं
हा नाही नाही अजिबात नाही, काहीच नाही द्यायचं तोपर्यंत.
नाही तुम्हाला.
मला का नको नको, मी घेतो बरोबर.
आत्या आता माझ्याच हातात काही नाही, मी तरी काय करू? तुमचं जावई या, तुम्ही बघा बाई. लय भारी लागत आहे, एकच नंबर.
अजून देऊ का?
नाही नाही खा तुम्ही.
अगं रेशमे, तू काय गिळी ती? हा माझ्या काय हातात नाही हातात नाही, कणाकण हाडकं फोडायला लागली थोबड तोंडाची.
आता मी खायचं बंद करू का?
आता नरडीपस गिळलंस ना, खायचं बंद करू. त्याला चार बाऱ्या म्हणती त्या राक्षसाला.
असंच पाहिजे तुम्हाला.
माझ्या पोरीचा जर प्रश्न नसता ना, त्यांच्या बोकांडी बसून खाल्ला असतं ते तर दोघाच.